दिनांक 28/2/2025 शुक्रवार रोजी गोवंश चोरी करणारे 2 सराईत गुन्हेगार जेरबंद करून त्यांच्या ताब्यातून रुपये 15,51,400 रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. 22 गुन्हे उघडकीस. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. दिनांक 17/2/2025 रोजी पोलीस ठाणे चंदनझिरा जालना येथे फिर्यादी नामे अंकुश भीमराव थोरात वय 39 वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार रॉयल नगर नवीन मोंढा जालना यांनी फिर्याद दिली की दिनांक 16/2/2025 रोजी 1 वाजून 15 मिनिटाच्या सुमारास त्यांच्या व त्यांच्या शेजारी राहणारे गणेश विठ्ठल घोरपडे व विजयमाला धोंडीराम चव्हाण यांच्या 3 गायी अज्ञात चोरांनी चोरी केले असल्याच्या कारणावरून चंदनझिरा पोलीस ठाणे येथे गुन्हे रजिस्टर क्रमांक 71/2025 कलम 303(2) भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत माननीय पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव साहेबांनी एक पथक तयार करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने गुन्ह्यातील अज्ञात गुन्हेगारांचा शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत व तांत्रिक माहितीच्या आधारे सदर गुन्हा हा आरोपी नामे शेख इस्माईल शेख इब्राहिम वय 28 वर्ष, राहणार CTS number 91 Jafarnagar Malegaon, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक, इस्तेयाक खान अल्ताफ खान वय 29 वर्ष, राहणार घर नंबर 835 गल्ली नंबर 7 गुलशेरनगर मालेगाव, जिल्हा नाशिक यांनी व त्याच्या साथीदारांनी केला असून ते सध्या सिल्लोड येथे असल्याची माहिती मिळाल्याने त्यांचा सिल्लोड येथे शोध घेतला असता ते मिळून आले असून उर्वरित 3 आरोपी फरार झाले आहेत. ताब्यात घेतलेल्या आरोपितांच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेली एक इनोव्हा कार, 3 मोटरसायकल, मोटार रिवाइंडिंग कामी वापरण्यात येणारे तांबा कॉईल, तार असा एकूण 15,51,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपितांकडे गोवंश चोरीच्या आणखी गुन्ह्याबाबत चौकशी केली. तसेच त्यांनी मालेगाव इथून इनोव्हा कारमध्ये चोरून आणलेले मोटार रिवाइंडिंग कामी वापरण्यात येणारे तांबा कॉईल, तार मिळून आले असून सदरबाबत पोलीस ठाणे तालुका नाशिक मालेगाव नाशिक येथे गुन्हे रजिस्टर क्रमांक 141/2025 कलम 331(4), 305(1), 3, 5 भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल आहे. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाडे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ व सोबत स्थानिक गुन्हा शाखेचे अंमलदार रामप्रसाद पहुरे, प्रभाकर वाघ, रस्तुम जयवाड, गोपाल गोशिक, रमेश राठोड, सागर बाविस्कर, कैलास खारडे, इर्शाद पटेल, सतीश वास, संदीप चिंचोले, रमेश काळे, सचिन राऊत यांनी केली आहे.